नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. LAW CET 2025-26साठी आपण मध्ययुगीन भारताचा इतिहास यामधील वन लायनर प्रश्नोत्तरे बघणार आहे. तर काही वन लायनर प्रश्नोत्तरे आपण बघूया. तर बघा, दिल्ली सल्तनतची स्थापना कोणी केली? दिल्ली सुलतानशाही जी होती ना, तिला सल्तनत म्हणायचं हिंदीमध्ये. तर त्याची स्थापना कुतुबुद्दीन ऐबक यांनी केलेली. ठीक आहे. तर कुतुबुद्दीन ऐबक हा गुलाम घराणं, या गुलाम घराण्याचा संस्थापक देखील होता. ठीक आहे. तर त्याचबरोबर या कुतुबुद्दीन ऐबकनं खाली तिसरा प्रश्न आहे, तर कुतुब मिनार जो आहे तर त्याचं बांधकाम करायला सुरुवात केली आहे. कुतुब मिनारचं बांधकाम करायची सुरुवात कोणी केली? तर कुतुबुद्दीन ऐबक. गुलाम घराण्याचा संस्थापक कोण होता? कुतुबुद्दीन ऐबक. आणि हे जे कुतुब मिनारचं काम आहे हे कंप्लीट कुणाच्या कालावधीमध्ये झालं? इल्तुतमिश. कुणाच्या कालावधीत झालं? इल्तुतमिश. त्यानंतर बघा, खिलजी घराण्याचा प्रसिद्ध राजा किंवा सुलतान कोण होता? ठीक आहे, अल्लाउद्दीन खिलजी. अल्लाउद्दीन खिलजी ज्याने विंध्य पर्वतापार आक्रमण करायचा प्रयत्न केला. विंध्य पर्वताच्या इकडं म्हणजे थोडक्यात पार करून इकडं आक्रमण करायचा या अगोदर कुणीही प्रयत्न केला नव्हता कुठल्याही सुलतानानं. तर ह्या अल्लाउद्दीन खिलजीनं जलालुद्दीन खिलजीच्या कालावधीमध्ये केलेला. खिलजी घराण्याचा संस्थापक कोण होता? तर जलालुद्दीन खिलजी. ठीक आहे, जलालुद्दीन खिलजी. ठीक आहे, तर हेही माहीत असलं पाहिजे. आणि हा जो अल्लाउद्दीन खिलजी होता तर यानं विंध्य पर्वत पार करून दक्षिणेवर आक्रमण केलेलं. ठीक आहे. तुगलक घराण्याचा प्रसिद्ध राजा सुलतान कोण होता? तर मोहम्मद बिन तुगलक. याच्याच कार्यकालात इब्न बतुता हा परकीय यात्रेकरू आलेला. ठीक आहे, यानंच जी दिल्ली राजधानी होती ती दौलताबाद, देवगिरी या ठिकाणी आणलेली. ठीक आहे, देवगिरी किल्ला तुम्हाला माहीत असेल दौलताबादमध्ये, तर त्या ठिकाणी ही राजधानी आणलेली. त्या कालावधीमध्ये अफगाणांची जी सारखी आक्रमणं व्हायची त्याला कंटाळून म्हणूया किंवा त्यांच्यापासून संरक्षण म्हणून तेही कारण असू शकतं किंवा दुसरंही कारण म्हणजे आता इतिहासकारामध्ये सुद्धा बरेचसे हे आहेत, पण ठीक आहे, त्या त्या कालावधीमध्ये सर्वात जास्त आक्रमणं होत होती. ठीक आहे. आणि या मोहम्मद बिन तुगलकानं अनेक निर्णय घेतले. सोन्याची नाणी बदलून तांब्याची नाणी चलनात आणली, तो पण निर्णय फसला. राजधानीचा निर्णय फसला. तर अशा पद्धतीनं हा सगळ्यात उच्च शिक्षित सुलतान होता, पण याच्या कार्यकालात किंवा याने घेतलेले निर्णय हे सगळे फसले, मोहम्मद बिन तुगलक. आणि याच्याच कार्यकालात इब्न बतुता हा परकीय यात्रेकरू आलेला.
लोधी घराण्याचा शेवटचा राजा कोण होता किंवा सुलतान कोण होता? तर इब्राहिम लोधी. ह्या इब्राहिम लोधीबरोबर खाली प्रश्न आहे बघा 7 नंबरचा, कोणत्या लढाईत इब्राहिम लोधीचा पराभव झाला? तर पानिपतचं पहिलं जे युद्ध होतं तर त्या लढाईमध्ये इब्राहिम लोधीचा पराभव झाला. हे युद्ध, ही लढाई बाबर विरुद्ध इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झालेली आहे. ही लढाई 1526ला झालेली आहे. पानिपतची 3 लढाया झाल्या. तर पानिपतची पहिली लढाई इब्राहिम लोधी विरुद्ध बाबर यांच्यामध्ये झाले आणि बाबरचा याच्यामध्ये विजय झाला. बाबरनं भारतात पहिल्यांदा तोफखान्याचा वापर केला लढाई दरम्यान आणि त्यामुळं बाबरचा विजय हा सुकर झाला. ठीक आहे. विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? तर हरिहर आणि बुक्क या दोन्ही भावांनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केली. विजयनगर साम्राज्याची राजधानी कोणती होती? हम्पी. हम्पी राजधानी होती. विजयनगर साम्राज्यातील प्रसिद्ध राजा कोण होता? कृष्णदेवराय. कृष्णदेवराय. या कृष्णदेवरायाने एक पुस्तक लिहिलेलं बघा, अमुक्त माल्यदा. ठीक आहे, अमुक्त माल्यदा हेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचे क्वेश्चन्स विचारू शकतात. त्यानंतर बघा, कोणत्या लढाईत विजयनगर साम्राज्याचा पराभव झाला? तालीकोटची जी लढाई झाली तर त्या लढाईमध्ये विजयनगर साम्राज्याचा पराभव झाला. बहमनी साम्राज्याची स्थापना कोणी केली? हसन गंगू बहमनी यांनी बहमनी साम्राज्याची स्थापना केलेली आहे. ठीक आहे, बहमनी साम्राज्याची राजधानी कोणती होती? तर गुलबर्गा. कुठली होती? गुलबर्गा. ठीक आहे. त्यानंतर बघा, बहमनी साम्राज्याचे विभाजन, बहमनी किंवा बहमनी साम्राज्याचे विभाजन किती राज्यामध्ये झाले? 5 राज्यामध्ये. 5 शाह्या होत्या बघा, कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही, बरीदशाही, ह्या अशा पद्धतीच्या ज्या शाह्या होत्या तर 5 शाह्यामध्ये ह्या बहमनी साम्राज्याचं विभाजन झालेलं आहे. ठीक आहे. मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली? आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं, इब्राहिम लोधीचा पराभव बाबरनं केला आणि तिथंच जी जी दिल्ली सुलतानशाही होती तर त्या सुलतानशाहीचा अंत झाला आणि परत कुठलं साम्राज्य चालू झालं? मुघल साम्राज्य. या मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण होता? बाबर. ठीक आहे. LAW CET 2025-26साठी आपण नवीन बॅच चालू केलेले आहे. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांना आपला क्लास जॉईन करायचा आहे तर ते विद्यार्थी करू शकतात. 5 इयरची लॉ CETची परीक्षा 28 एप्रिलला आहे. 3 इयर लॉ CETची परीक्षा 3 आणि 4 मेला आहे. ठीक आहे. क्लासवर अगदी चांगल्या पद्धतीचा डिस्काउंट दिलेला आहे. तर ज्या कुणाला क्लास लावायचा आहे तर ते विद्यार्थी क्लास जॉईन करू शकतात. ठीक आहे.
ज्यांना क्लास लावायचा आहे तर खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरला व्हॉट्सॲप करा. ठीक आहे, तुम्हाला सर्व माहिती सांगितली जाईल. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, पानिपतचे पहिले युद्ध थोड्या वेळापूर्वी सांगितलं 1526ला झालेलं आहे पानिपतचं पहिले युद्ध. ठीक आहे. अकबराचा प्रसिद्ध मंत्री कोण होता? बिरबल. अकबर बिरबल आपण म्हणतो ना, अकबर बिरबल ह्या ज्या काही गोष्टी लहानपणी आपण ऐकायचो तर त्याच्यावरनं ते लक्षात ठेवा. बिरबल हा प्रसिद्ध मंत्री होता. कोणत्या मुघल सम्राटाने दीन ए इलाही सुरू केले? हा धर्म सुरू केला, दीन ए इलाही नावाचा नवीन धर्म स्थापन केलेला अकबरानं. ठीक आहे. त्यानंतर बघा, ताजमहल कोणी बांधला? ताजमहल असू द्या, लाल किल्ला असू द्या, या प्रसिद्ध वास्तू आहेत तर या शहाजहाननं बांधलेल्या आहेत. कुणी? शहाजहान. त्यानंतर बघा, गुरु ग्रंथ साहिब कोणी संकलित केले? तर गुरु ग्रंथ साहिब हा जो ग्रंथ आहे तर तो गुरु अर्जुन देव यांनी संकलित केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला? तर रायगड किल्ल्यावर झालेला आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुषंगानं विचारले जाऊ शकतात. आणि अजून आपण एखादा व्हिडिओज त्या ह्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुषंगाने किंवा बाकीचा जो इतिहास आहे मध्ययुगीन भारताचा, महाराष्ट्राचा, तर त्या अनुषंगानं काही अजून जादाचे MCQ घेण्याचा आपण प्रयत्न करू. हा इतिहास ह्याच्यामध्ये भारताचा इतिहास किंवा बाकीचा हा इतिहास येत असल्यामुळं कदाचित महाराष्ट्राचे जे काही क्वेश्चन्स आहेत ह्याच्यामध्ये कमी असू शकतात. ठीक आहे. बीजक कोणी लिहिले? तर संत कबीर. कबीरांनी बीजक, आपण म्हणतो ना कबीर के दोहे, तर ते बीजक. ठीक आहे. पानिपतचे तिसरे युद्ध कधी झाले? 1761ला झालं तिसरं युद्ध. ठीक आहे. कुणाकुणात झालं? मराठे विरुद्ध अहमद शाह अब्दाली. त्याच्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. अगदी मराठ्यांचा त्या लढाईमध्ये काही संबंध नव्हता, पण मराठ्यांनी मुघलांच्या साम्राज्याचं संरक्षण करायची जबाबदारी घेतलेली. ठीक आहे. मुघलांच्या वतीनं मराठे लढले आणि त्या लढाईमध्ये मराठ्यांचा पराभव झाला 1761. आणि जी पानिपतची दुसरी लढाई झाली तर ती कधी झाली? तर सॉरी 1761ला झाली ही लढाई, तिसरं युद्ध. पहिली लढाई 1526ला, दुसरी लढाई 1556ला. अकबर व्हर्सेस हेमू. अकबर त्यावेळेस छोटाच होता. अकबराच्या वतीनं त्याचा जो गार्डियन होता तर तो बैरम खान लढलेला. ठीक आहे. बैरम खान विरुद्ध हेमू. ठीक आहे. पण त्या लढाईला आपण अकबर व्हर्सेस हेमू असंच म्हणतो. ठीक आहे.
त्यानंतर बघा, मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चौहानाला कोणत्या युद्धात हरवले? तराईंचं दुसरं युद्ध. तराईंच्या दोन लढाया झाल्या. तराईंचं जे पहिलं युद्ध झालं त्यामध्ये पृथ्वीराज चौहानांनी मोहम्मद घोरीला हरवलं. दुसरं जे लढाई झाली तराईंचं दुसरं युद्ध, तर त्या लढाईमध्ये मोहम्मद घोरीनं पृथ्वीराज चौहानांना हरवलं. ठीक आहे. कोणत्या लढाईनं भारतात इंग्रजांची सत्ता प्रस्थापित केली? प्लासीची जी लढाई झाली त्यामध्ये थोडक्यात इंग्रजाचं पाय या भारतामध्ये स्थिरावला आपण म्हणूया. इंग्रजांनी भारतामध्ये सत्ता प्रस्थापित केली. बक्सारची लढाई कधी झाली? 1764. बक्सार म्हणा, बक्सर म्हणा, ठीक आहे. कधी झाली? 1764ला. ठीक आहे. कोणत्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आली? 1858चा जो कायदा झाला तर त्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आलेली आहे. आणि तिथून पुढं कुणाचं राज्य सुरू झालं तर राणीचं, ब्रिटिश राणीचं. ठीक आहे. 1857चा उठाव कुठं सुरुवात झाली? सुरुवात कुठं झाली? ठिणगी कुठं पेटली? मेरठला. कुणी गोळीबार केला? मंगल पांडे या सैनिकानं. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणता प्रवासी मध्ययुगीन भारतात आला होता? मध्ययुगीन कालावधीत भारतात आला होता तर इब्न बतुता. मगाशी थोड्या वेळापूर्वी सांगितलं, मोहम्मद बिन तुगलकाच्या कार्यकालात हा इब्न बतुता परकीय यात्रेकरू आलेला होता. किताब उल हिंद कोणी लिहिले? अल्बेरुनी. अल्बेरुनी या इतिहासकाराने किताब उल हिंद हे बुक लिहिलेलं आहे. गीत गोविंद कोणी लिहिले? जयदेव. जयदेव. त्याचनंतर बघा, पृथ्वीराज रासो कोणी लिहिले? चंद्रबरदाई. चंदबरदाई, ठीक आहे, यांनी लिहिले. आता त्याच्यामध्ये कधी बरदाई असेल, चंद असेल, चंद्र असेल, हे अशा पद्धतीचा उल्लेख असतो. चंदबरदाई लक्षात ठेवा. पृथ्वीराज रासो. शहानामा कोणी लिहिले? फिरदोसी या इतिहासकाराने शहानामा लिहिला बुक. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, तुझुक ए बाबरी. तुझुक ए बाबरी कुणी लिहिलं? बाबरनं लिहिलं. आयने अकबरी, अकबराच्या अनुषंगाने ते पुस्तक होतं, अकबरावर होतं ते पुस्तक. अबुल फजल यांनी लिहिलेलं आयने अकबरी. रामचरित मानस कोणी लिहिले? तुलसीदासांनी लिहिलेलं आहे रामचरित मानस. पद्मावत कोणी लिहिलं? मलिक मोहम्मद जायसी. ठीक आहे, मलिक मोहम्मद जायसी. सूरसागर कोणी लिहिले? सूरदास यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे. तर ही जी पुस्तकाची नावं आहेत मध्ययुगीन कालावधीमधले, तर ती महत्त्वाची आहेत, तर ती लक्षात ठेवा.
लॉ सीईटीच्या अनुषंगाने आपली दोन पुस्तकं आहे, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. ही पुस्तकं तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. तर ही पुस्तकं CODसुद्धा अवेलेबल आहे. लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक या पुस्तकामध्ये लॉ सीईटीचा एकूण सिलेबस आहे, त्याचबरोबर प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स आहेत. तर लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंचमध्ये थोडक्यात लॉ सीईटीच्या अनुषंगानं त्याच्यामध्ये क्वेश्चन पेपर ॲड केलेले आहेत. जर ही पुस्तक हवे असतील तर तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.